ज्यांनी या जरी ते सरकारी आत्ता कर्मचारी नसले तरी मात्र त्यांचं जे योगदान आहे शासनामध्ये ते अविनाशजी धर्माधिकारी.
राजेन्द्र भोसले महापालिका आयुक्त पुणे.
या ठिकाणी स्वागत अध्यक्ष म्हणून मला थोडंसं अडचणीचं वाटतं आहे की समोर बसलेले जे दिग्गज आहेत, ज्यांचं देखील फार मोठं योगदान याच्यामध्ये आहे, ते प्रभाकरजी करंदीकर साहेब, या ठिकाणी आपल्या विभागाचे विभागीय आयुक्त चंद्रकांतजी पुलकुंडवार, त्याचबरोबर ज्यांनी फार साहित्य क्षेत्रामध्ये शासकीय कर्मचारी असून केलं ते भारतजी सासणे, या ठिकाणी उपस्थित किरणजी कुलकर्णी, चोरडिया साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्वच जण आणि विशेष करून मला अतिशय आनंद होतो आहे की पहिल्या वहिल्या राज्यस्तरीय शासकीय अधिकाऱ्यांच्या मराठी साहित्य संमेलनाचं हे जे अध्यक्ष आहेत की ज्यांचे अनेक शेतकऱ्यांच्या करता जे पुस्तकं आहेत ते आदरणीय शेखरजी गायकवाड, त्याचबरोबर ज्यांनी हे जे पेरलेलं आहे ते निमंत्रक आमचे सुनीलजी महाजन, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित मगर सर आहेत, आमचे जगदाळे आहेत, कलशेट्टी साहेब आहेत, सर्वच जण जे आहेत हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी पहिल्या वहिल्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाकरता उपस्थित आहे. मला माहिती आहे की पुण्यामध्ये सकाळी 10 वाजता कार्यक्रम, ते पण पहिला कार्यक्रम, आणि त्याच्यामध्ये मात्र क्रांती जी आहे ती फार कमी लोकांच्यातून क्रांती होती आणि निश्चित मला खात्री आहे की हे साहित्य संमेलन जरी पहिलं असलं तरी हा एक आपण पायंडा या ठिकाणी आपण पाडतो आहे. या साहित्य संमेलनामध्ये अनेक चर्चासत्र देखील आयोजित केलेली आहेत, परिसंवाद आहेत आणि त्या जवळजवळ सर्व स्तरातील सर्व वरिष्ठ अधिकारी, जवळजवळ 25 एक IAS अधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी सहभाग घेण्याचं आम्हाला कळवलेलं आहे. या साहित्य संमेलनामध्ये अधिकाऱ्यांची जे लेखनातली जे आव्हानं आहेत त्याच्याबद्दल चर्चा होणार आहे. इतर राज्यामध्ये जे काय त्यांचं वर्क कल्चर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं वर्क कल्चर आहे, त्याच्यामध्ये देखील एक एक्सचेंजच्या माध्यमातून आपल्याला आपल्या राज्याला देखील त्याचा फायदा होईल. प्रशासनातील ज्या काही लक्षवेधी अशा साहित्य निर्मिती झालेल्या आहेत, मग जे आपल्या अधिकाऱ्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावधीमध्ये किंवा कालावधीमध्ये किंवा त्या त्या पोस्टिंग केल्यानंतर त्यावेळेचे अनुभव जे आहेत, त्याच्यातून जी झालेली साहित्य निर्मिती आहे, त्याचबरोबर आपल्या अधिकाऱ्यांच्यामध्ये अनेक कवी देखील आहेत, त्यांचं देखील या पहिल्या साहित्य संमेलनामध्ये त्याचा निश्चित आपल्या सर्व येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना, त्याच्याबरोबरच जनतेला देखील फायदा होईल. या साहित्य संमेलनाची ज्यावेळेस आपण कृती आराखडा तयार करत होतो, त्यामध्ये आजच्या संमेलनाचे अध्यक्ष शेखरजी गायकवाड यांनी हे सगळ्याच बाबी ज्या आहेत की शासनात घडणारे विनोद असतील, प्रशासनातील बदललेली भाषा असू द्या आणि त्या भाषेमध्ये म्हणजे जसं बंदोबस्तसारखे विषय आहेत किंवा असे शब्द देखील ज्याच्यामध्ये प्रशासनामध्ये आलेले आहेत आणि कथाकथनाचे देखील कार्यक्रम या साहित्य संमेलनामध्ये होणार आहेत. खऱ्या अर्थानं मला अतिशय आनंद होतो आहे की पुणे महापालिकेच्या वतीनं हे पहिलं साहित्य संमेलन सरकारी अधिकाऱ्यांचं होत आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितच मराठीच्या संस्कृतीला ही ओळख देणारी आहे. त्याचबरोबर ज्या साहित्यामध्ये सरकारी अधिकाऱ्यांचं जे योगदान आहे आणि त्याच्यामुळं समाजाला जी काही उपयुक्त अशी माहिती मिळणार आहे किंवा जी अधिकाऱ्यांची भूमिका काय आहे, ते निश्चितच हे लोकांना कळेल. आणि हा एक जो साहित्य संमेलन जरी हे पहिलं असलं तरी या संमेलनाची मराठी अस्मिता जी आहे, आत्ताच आपल्याला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याच्यामध्ये या सर्वच विषयावर या साहित्य संमेलनामध्ये सर्व चर्चा होणार आहे आणि एक उत्सवाचं वातावरण देखील या ठिकाणी निर्माण होणार आहे. मला आज देखील आनंद होतो की जुने सर्वच जे या ठिकाणी समोर बसलेले प्रल्हादजी कचरे असतील, त्याचबरोबर इतर सर्व अधिकारी आहेत, त्यांची देखील या निमित्तानं भेट होईल. म्हणजे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक गेट टुगेदर किंवा एक एकत्रितपणा येईल आणि आफ्टर रिटायरमेंटसुद्धा जे काय आपल्या नंतरचे अनुभव आहेत ते देखील या ठिकाणी या चर्चासत्रामध्ये निश्चितच एकतर अधिकाऱ्यांना, होणाऱ्या भावी अधिकाऱ्यांना देखील ते फायदेशीर ठरतील. आजच्या या साहित्य संमेलनामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला ते राजीव नंदकर, सचिन इटकर, वसंत मस्के आणि सर्व जे संयोजन समिती आहे त्यांचं देखील त्यांची जी काही धडपड आहे आणि आमच्या महापालिकेचे कर्मचारी देखील ज्यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतला आणि हा पहिलं साहित्य संमेलन यशस्वी होण्यामध्ये त्यांचा जो वाटा आहे त्याच्याकरता त्यांना देखील मी धन्यवाद देतो. एकतर हे पहिलं साहित्य संमेलन आहे. मला माहिती आहे की स्वागत अध्यक्षाची जबाबदारी फार मोठी असते आणि त्याच्यामध्ये सर्व सर्व नियोजन आता ह्या 2 दिवसामध्ये निश्चितप्रमाणे चांगल्या रीतीनं आमच्या महापालिकेच्या सर्व अधिकारी आणि आमच्या सगळ्या टीममार्फत केलं जाईल. या संमेलनातून जे आहे की विशेष करून जे शासकीय अधिकाऱ्यांचं जे जे काही कर्तृत्व आहे ते समाजाला निश्चितपणे समजलं जाईल आणि त्यातून येणाऱ्या भावी जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांना देखील प्रेरणा या ठिकाणी मिळेल. सध्या कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना देखील या माध्यमातून, कारण का बाकीच्या इतर मीटिंग्जमध्ये वगैरे जे आहे रिव्ह्यू मीटिंग्ज असतील किंवा याच्यामध्ये असतील त्यामध्ये आत्मपरीक्षण फार कमी केलं जातं, मात्र या संमेलनाच्या बाबतीमध्ये आपल्याला आत्मपरीक्षण करून आणखीन काय सुधारणा करण्यात येईल हे देखील या माध्यमातून निश्चित फायदेशीर ठरेल. जसं की पुणे शहर हे सांस्कृतिक राजधानी आहे आणि पूर्वीचे जे आहेत की म्हणजे अगदी शिवकालापासून ते पेशव्यांच्या कालामध्ये सगळे जे आहे की कायमच घोड्यावरच असायचे. इथं देखील आपले सगळे अधिकारी कायम घोड्यावरच असतात. आता जरी गाड्या झाल्या मात्र त्याच्यामध्ये की त्यांना जे जे काय सुचतं आहे म्हणजे त्यांच्यातले जे काय सुप्त कलागुण आहे ते कलागुण या माध्यमातून निश्चित जनतेच्या समोर येतील आणि त्यांच्या साहित्याची ही खाण जी आहे ही या संमेलनामुळे उघडली जाणार आहे आणि त्याचा विस्तार देखील या साहित्य संमेलनाच्या दृष्टिकोनातून निश्चित होईल. या ठिकाणी जे आहे की म्हणजे साहित्य संमेलनामध्ये आपण जे पूर्वी ज्यावेळेस, आताच माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर 93 पासून जे सुरुवातीचं आपलं वाचन होतं त्याच्यानंतर परत परत एकदा आपण पुनर्वाचन केलं आणि प्रत्येक वेळेस आपला दृष्टिकोन हा जसा बदलत गेलेला आहे आणि त्याचं मूल्यांकन जे पूर्वीचं आपलंच मूल्यांकन होतं त्याचं परत एकदा पुनर्मूल्यांकन देखील या माध्यमातून निश्चितपणानं होईल आणि त्याचा फायदा देखील आपल्याला जे सुरुवातीला वाटलं डिसिजन घेताना तो डिसिजन नंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे मी मुंबई उपनगरला RDC 97 साली होतो आणि त्याच्यानंतर 2022ला मी परत जिल्हाधिकारी म्हणून त्या ठिकाणी गेलो. तर त्यावेळेचं माझं पूर्वीचं जी भूमिका होती आणि त्या एक 25 वर्षानंतरची भूमिका होती त्याच्यामध्ये आमूलाग्र असा बदल झाला. या ठिकाणी मला निश्चित या साहित्य संमेलनाच्या दृष्टिकोनातून जे जे म्हणजे पूर्वीचे जे होते, मला आठवतं आहे की जोशी सर या ठिकाणी आहेत, त्यांनी आमचं यशदामध्ये वगैरे फार चांगल्या प्रकारे ट्रेनिंग घेतलं, ते चिपळूणला देखील होते. मग मला या ठिकाणी आपल्या महसूल संघटनेचे जे अध्यक्ष होते BD Shinde साहेब, नंतर सुधाकर जोशी यांच्या अनेक कथा त्यावेळेस आम्ही ऐकलेल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकारच्या कशा त्या आपल्या कामकाजामध्ये सुलभता येईल, मात्र त्यांचं कुठल्याही प्रकारचं लिखित स्वरूपात नव्हतं. म्हणजे आम्ही 4-4 तास गप्पा मारायचो, मात्र ते जर असतं तर ते निश्चित पुढच्या पिढीला निश्चित फायद्याचं होईल असं मी या ठिकाणी सांगू शकतो. एकंदरीतच जे आहेत की शेखर गायकवाड आणि या सगळ्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं हा जो उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, इतर राज्यात देखील अशाच प्रकारे होईल आणि नंतर त्याचं एक्सचेंज देखील आपल्याला होईल. मला या ठिकाणी एक गोष्ट आठवते की आपण जे आहे की आपल्याकडं वेगवेगळ्या ठिकाणी आपण पदं त्या ठिकाणी आहेत, प्रत्येक ठिकाणचे अनुभव आपल्याला जर 2-3 वर्षानंतर वेगळे वेगळे येतात, तर पोपट जो आहे तो फांदीला उलटा लोंबकळत असतो आणि त्याला कळत नाही की फांदी सोडली तर तो पडणार नाही. मात्र हे सगळे अधिकारी जे आहेत, कारण का त्याला उडायला येत असतं, मात्र त्याला वाटतं की हे फांदी सोडावी का न सोडावी. या साहित्य संमेलनाच्या मदतीनं हे जे आहे की ही फांदी सोडण्याचं आणि त्याला एक उंच भरारी घेण्याचं बळ निश्चित या ठिकाणी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून येईल. आणि या साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्ष म्हणून या